दरम्यान Manoj Jarange Devendra Fadnavis आंवर काय आणि कशी टीका केली पाहूया.
त्याला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावाच लागणार. संचारबंदी काय लावली आणि तू काही काय केलं, तुला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यावी लागणार आहे. नसता याचा परिणाम नुसता मराठ्यातच नाही तर सगळ्या जाती धर्मात जाणार. आणि तुझ्याविषयी आणखीन एवढा प्रचंड मोठा एक नाराजीचा लाट उसळणार आहे तुझ्या विरोधात, तुला इथं एवढा पश्चाताप येणार, एवढा येणार. तू एकतर आजची आज, आता पहिलीच कॅबिनेट होणार आहे अधिवेशनाच्या अगोदर, तू एकतर आजची आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर, कारण कलेक्टर महोदय तुझ्याशिवाय काढूच शकत नाही, संचारबंदीचा आदेश काढूच शकत नाही. आता शिंदे साहेबांनी आणि Devendra Fadnavis नी शहाणं व्हायचं, लाट उसळायच्या आत हे थांबवायचं. आणि मी आंदोलन चालवताना शहाणपणाने चालविलं तर ठिकाण छत्रपती शिवरायांचा विचार सांगतो, पुन्हा तेच सांगतो, मावळा कामी आला नाही पाहिजे. आणि रात्री यांना मावळा कामी आणायचा होता, यांनी साडेतीनशे गाड्या आणून लावून ठेवल्या होत्या पुढं, आणि अंधारात माता मावल्या संघ होत्या. मूर्ख ठरलो असतो मी रात्री, मूर्ख मा मूर्ख माता मावल्या पुढे घेऊन जाणं, कारण रात्री काय करणार होते हे तुम्हालाही चांगलं कळतंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.